तलाठी फोनवर म्हणतो हा करून घेऊ.
आणि बरं का, काय तुम्ही
सर तुम्ही आज ऐका, सर आले म्हणून आज सगळे साडेनऊ इथं हजेर आहे, कोणी येत नाही सर, कोणी हजेर येत नाही, कोणीच येत नाही, सगळं चुकीचं आहे.
बरं ऐका ना,
आज आज शासकीय अधिकारी आले असेल तर तुम्ही कृषी मंत्री आले म्हणून शासकीय अधिकारी इथे येले, नाहीतर कोणी येत नाही. काळं कुत्रं विचारित नाही शेतकऱ्याला.
अरे भाऊ, अशा येळा काळाला तुम्ही हे दान करा, तुमचं तुम्हाला चांगलं होईल.
त्याच्यातून वगळून गेला, वगळून टाकला. काय दिलं आम्हाला सरकारनं? पंधरा दिवस झाले पूर्ण पाणी आहे, पाणी आहे, सगळं काहीच नाही, जनावराला खायला काही नाही, आम्ही खांद्यावर ओझे आणून राहिलो सर.
एक एक दोन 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 हॅलो, तुम्ही ते खरडून जमिनीचं का टाकत नाही पंचनाम्यामध्ये? जे जे खरडून गेले ते खरडून टाकलं पाहिजे त्या ह्याच्यामध्ये एनडीआरएफच्या नियमाप्रमाणे. ते टाकून घ्या आणि ते ऐंशी टक्के नाही, जे जे नुकसान झाले ते सगळं सगळं नुकसान घ्या. मी तुम्हाला मी तुम्हाला सांगतो, मंत्री म्हणून सांगतो, तुमच्या ह्या ताताच्या तालुक्यात आपण आलोय तुमच्या बदनापूरला, इथं शेतकऱ्यांचा एक गुंठ्याचा पंचनामा राहिला तर जबाबदार तुम्ही राहचाल. अजिबात कोणाचं पण ज्याचं ज्याचं नुकसान झाले ते सगळ्याचं हे करा. खरडून झालं असेल खरडून घ्या, पशुधन वाहून गेले सगळं घ्या. कुठलाही माझा इथला शेतकरी वंचित राहणार नाही. शेतकरी खूप आज अडचणीत आहे, त्यामुळे अजिबात कारण कोणी हे करू नका, सगळी काळजी घ्या. अजिबात आणि स्वतः जाऊन तिथं बांधावरती जाऊन आपल्या स्टाफला, कृषी विभाग तुमच्या जोडीला घ्या, सगळ्यांना स्टाफला तिथं जाऊन तिथं तिथं जाऊन हे करा. नाही नाही फिरून नाही, फिरून लोकांना मदत झाली पाहिजे, फिरून नसतं उपयोग नाही. विहिरीवर ऐंशी टक्के विहिरी ज्याचं विहीर गेले सगळं घ्या, पंचनाम्यामध्ये जे काय नुकसान झाले ते सगळं नुकसान घ्या आणि त्यामुळे त्यात हे करू नका त्यात. ठीक आहे, तिथं प्राणसाहेब तुमच्याशी बोलतील, प्राणसाहेब प्राणसाहेब बोलतील आणि सगळंच फळबागा कुठलं नाही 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 जे जे नुकसान झालंय मी तुम्हाला ते सांगतो, कुठलंही नुकसान झालं तुम्हाला मी सांगतो. आज मी तुमची कृषी मंत्री म्हणून तुमच्या सगळ्यांच्या समोर आलो बारक्या, काळजी करू नका.
सर तुमचं तुमचं होतं, मी तुम्हाला बोलतो सर, काही चुकी असेल तर तुम्ही मला बोला सर.
एक तू ऐकतो, ठीक आहे, तर एक मिनिट दोन मिनिटं थांब ना जरा, अरे दोन मिनिटं ऐकून तर घ्या ना माझं.
ऐका ना
मी इथं आलोय, तुझं समजलं, इथं आमदार साहेब इथं आहे, तिथं प्रांत इथं आहे, तिथं आता एक मिनिट ऐक, तुझं जिथं नुकसान झालंय, रस्ता असो अगर नसो, तुझ्या शेतीचा जिथं नुकसान शंभर टक्के तुझं जर नुकसान झालं असेल
पंधरा दिवस झाले तलाठी आले नाही, कोणीच आले नाही, काय करणार आहे आम्ही? तलाठी फोनवर म्हणतो हा करून घेऊ.
आणि बरं का, काय तुम्ही
सर तुम्ही आज ऐका, सर आले म्हणून आज सगळे साडेनऊ इथं हजेर आहे, कोणी येत नाही सर, कोणी हजेर येत नाही, कोणीच येत नाही, सगळं चुकीचं आहे.
बरं ऐका ना,
आज आज शासकीय अधिकारी आले असेल तर तुम्ही कृषी मंत्री आले म्हणून शासकीय अधिकारी इथे येले, नाहीतर कोणी येत नाही. काळं कुत्रं विचारित नाही शेतकऱ्याला,
बरं आता ऐका ना,
कोणी विचारित नाही, काळं कुत्रं विचारित नाही शेतकऱ्याला, कोणी विचारतं शेतकऱ्याला?
ऐका ना, एक मिनिट एक मिनिट एक मिनिट आता आपण ऐका ना, बरं दोन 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 मिनिट ऐका.
ए बारक्या, दोन मिनिटं ऐका ना, मी सांगतो एक मिनिट. मी तुम्ही मोटरसायकल बंद करा, मोटरसायकल बंद करा.
एक एक बोला ना, एक एक. मला चांगलं होईल. तुम्ही नुसते पैसे घराने ठेवून तुम्ही काही उपयोग होणार नाही. तुमचं इतिहासात नाव गाडलं जाणार आहे. पुऱ्या आमदार खासदारांनी ज्याच्याकडे धनदरवे त्यातलं चार आणि शेतकऱ्याकरता वाटप करा. माझी एक शेतकऱ्याची कळकळीची विनंती किंवा सरकारने ह्याच्यावर ध्यान द्यावा आणि लवकरात लवकर आणि ज्याच्या लय नुकसानी झाल्यात त्यांना भरघोस पैसे. आज जमिनीची तर भरपाई नाहीच होणार, पण नियमानियमाने पैसे द्यावा. आणि तलाट्या साहेबाला बी माझी सूचना आहे, ज्याचा खरंच सत्य नुकसान आहे ती दावा, ज्याची कमी ती कमी दावा. तुम्हाला आम्ही आग्रह सुद्धा करणार नाहीत. तुमचे बी नोकरीचे प्रश्न आहेत, आम आम्ही अत्याचार तुमच्यावर बी करू शकत नाहीत, पण नियमाने जिची खरी नुकसानी त्या दावा हे सरकारला आणि सरकारने याच्यावर काळजी घ्यावा. एवढं बोलतो आणि थांबतो मी.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.